गजानन नाईक. मी वर्ग 9वी अ यामध्ये शिकतो. तर आपल्या शाळेमध्ये पहिले जाधव सर यांनी आपल्या इथे एक उपक्रम साजरा केला होता. तर तिथे टॉप 30 नावाचा एक गट होता. त्यामध्ये मी सुद्धा सहभागी होतो आणि त्यांनी आपल्याला शुद्धलेखन लिहायला सांगितले होते. तर त्याच्यामध्ये डागीन सरांनी जसं सांगितलं, सही करता वेळेस आपली अक्षरामध्ये काय चूक असल्याकारण आपल्याला गोल सहीही केल्या जाते. तर त्याच्यामध्ये माझंसुद्धा तसंच गोल सही प्रत्येक वेळी व्हायची. तर इथे आपल्यासमोर तोडकर सर आणि जाधव सर यांनी आपल्या इथे दोन सर बोलवून बांगर सर आणि बांगर सर यांना इथं आपल्या इथे बोलवलेले आहे. तर त्यांनी आम्हाला पहिल्या दिवशी शिकवले, ते स्किल सांगितले आणि त्यामध्ये हे आमचं पहिलं जे अक्षर होतं ते लिहायला लावले. आणि त्यानंतर 5 दिवसानंतर इंग्लिशचा क्लास संपला. त्यानंतर आम्हाला ते अक्षर सुद्धा दोन पॅरेग्राफमध्ये लिहायला लावलं आणि हे मराठीचं अक्षरसुद्धा सुरळीत चालताना आमचे अक्षर थोडेफार बिघडायचे आणि क्लास संपता वेळेस दोन्ही अक्षर पॅरेग्राफमध्ये लिहायला सांगितले. आणि तसेच ज्याला कर्सू जमते त्यांना कर्सूसुद्धा लिहायला लावली आणि त्यामध्ये मी आणि सत्यमसुद्धा कर्सू लिहायला लागलो होतो. तर एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.